शिंदे गटाचे आमदार नरेश मोस्के यांनी आदित्य ठाकरे यांना आव्हान दिलं आहे की हिंमत असेल तर कल्याणमध्ये येऊन निवडणुकीसाठी उभे राहून दाखवा असं आव्हान आदित्य ठाकरे यांना देण्यात आलं आहे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत त्यांनी म्हटलं आहे की ज्यावेळी सत्ता स्थापनेच्या वेळी माझा गेम करण्याचा प्रयत्न हा फडणवीसांनी केला असल्याची माहिती मला शिंदे गटातील एका आमदाराने सांगितले आहे असा गंभीर आरोप त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला आहे मी आदित्य ठाकरे यांचं प्रथम मी कौतुक करेन कधी नव्हे ते त्यांनी कबूल केलं की आम्ही देणारे आहोत कोल्ड कॉफी देणारे आणि ते स्वतः घेणारे आहेत हे त्यांच्या ते वक्तव्यातून दिसून आलेलं आहे आणि त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे कायम त्यांनी दुसऱ्याच्या खिशातलंच घेतलेलं आहे स्वतः कधीही दिलेलं नाही ही त्यांची वृत्ती आहे कोल्ड कॉफी मागवणं आणि इतर गोष्टी मागवणं स्वतःच्या खिशातनं कधीच त्यांनी कार्यकर्त्याला काही दिलेलं नाही आणि त्यांनी ही कबुली दिलेली आहे त्याच्याबद्दल मी प्रथम त्यांचं कौतुक करतो आणि यांनी काय आम्हाला शिकवावं हो? की त्यांचे पराभव होतील इकडे निघून जातील तिकडे निघून जातील माझं त्यांना आव्हान आहे त्याच कल्याणमध्ये हिंमत असेल तर या ना उभं राहा ना तुमचं डिपॉझिट जर नाही गोल झालं ना अहो लांब कशाला वरळीतूनच रा ना पुणे आता का वरळीतनं पाय काढताय मागे आता शिवडी मतदारसंघ का शोधताय अजय चौधरीचा बळी देणार आहात का आता आता तुम्ही सुरक्षित शिवडी मतदारसंघ शोधताय पण वरळीमध्ये तुमच्यावर हिंमत नाही आहे उभं राहण्याची त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला पाडापाडीच्या आणि पळून लावण्याच्या भाषा करू नये आणि स्वतः घेणारे आहेत याची कबुली दिल्याबद्दल तुमचं मी कौतुक करतो